वृद्ध व्यक्तीस इन्शुरन्स काढून देतो असे सांगून सहा लाख पन्नास हजाराची फसवणूक करणाऱ्या पती पत्नीला पोलिसांनी पुणे शहरातून दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सकाळी अटक केली आहे. या प्रकरणी बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सात वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार म्हसरूळ परिसरातील बँक ऑफ इंडिया म्हसरूळ शाखा येथे फिर्यादी काळू सखाराम कडाळे, वय वर्ष साठ, यांना एका जोडप्याने इन्शुरन्स काढून देतो असे सांगून फिर्यादी यांच्या खात्यातील सहा लाख पन्नास हजार रुपयाची रक्कम आर टी जी एसने वर्ग करून घेतली आहे. फिर्यादी यांना लक्षात आल्यानंतर त्यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्यात दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला होता. त्यानुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस शिपाई शुभांगी आवारे, विशाल पाटील, अविनाश थेटे, घनश्याम भोये यांनी पुणे शहरात सखोल तपास करून रेवती रघु पिल्ले आणि चार्ल्स विजू इंदर्गी या दोन जोडप्यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडून पाच लाख सत्तेचाळीस हजारांचा ऐवज हस्तगत करण्यात आला आहे. दिनांक चोवीस ऑगस्ट पर्यंत त्यांना न्यायालयीन कोठडी देण्यात आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार हे करीत आहे. लोकशास्त्र न्यूजसाठी बंटी आढाव, nashik.